अचलपूर नगर परिषद अचलपूर राष्ट्रीय उपजीविका अभियानाअंतर्गत Public Education and Welfare Society Amravati द्वारा संचालित संत गाडगेबाबा शहरी बेघर लोकांसाठी निवारा परतवाडा येथे 24 सप्टेंबर रोजी निवारावासी बांधव श्रीधर वामन सांगळे वय वर्षे 85 यांचे सकाळी 10 वाजताच्या सुमाराला वृद्धावस्थेमुळे निधन झाले. श्रीधर हे अनेक वर्षापासून घराच्या बाहेर होते. त्यांनी विवाह केला नव्हता. तरुणपणात परतवाडा येथे एका हॉटेलवरती ते काम करायचे. म्हातारपण आल्यावर काम होत नव्हतं, मग रस्त्यावर राहायचे आणि मिळेल ते खायचे. असे दुःखी जीवन जगत असताना संस्थेने त्यांना आपल्या निवाऱ्यात दाखल करून घेतले व त्यांचे जीवन सुखदायी झाले. त्यांना दोन वेळेचे पोटभर जेवण मिळू लागले. सकाळी चहा, नाश्ता, झोपायला गादी आणि उशी. अगदी आनंदाने एक वर्षापासून ते संस्थेकडे निवाऱ्यामध्ये राहत होते. परंतु 24 सप्टेंबरचे सकाळी काळाने त्यांना आपल्या कवेत घेऊन ते अनंतात विलीन झाले. भर पावसामध्ये शोकाकुल परिस्थितीत त्यांचा अंत्यविधी पार पडला. त्यांच्या अंत्यविधीकरिता परतवाडा येथील दानशूर लाला जयस्वाल यांनी संपूर्ण खर्च केला, तर रुग्णवाहिकेचा खर्च अजय मोरस्कर यांनी केला. या प्रसंगी श्रद्धांजली अर्पण करून भडाग्नी देण्यात आली. यावेळी अजय मोरस्कर, राजीव बसवनाथे, ज्योती राठोड, आसिफ व सर्व काळजीवाहक आणि निवारा निवासी बांधव उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.